अखंड कावेरी देशात वीरदेव नावाचा एक राजा राज्य करत असे. त्याला अंबिका नावाची एकुलती एक मुलगी होती. अंबिकेला 64 विद्यात प्रवीण करण्यासाठी राजाने अनेक पंडितांची योजना केली होती. त्याप्रमाणे अंबिकेने 16 वर्षांच्या आत विद्या पुरी केली. विद्याभ्यास पुरा झाला. त्यावेळी तिने आपल्या साऱ्या गुरूंचा निरोप घेतला. त्यांना उत्तम दक्षिणा दिली. याप्रमाणे सर्वात प्रमुख आचार्याकडे ती गेली तेव्हा तिला म्हणाले, अंबिके, मला तुझ्यापासून दक्षिणा हवी ती ही. ऐक, तुझं लग्न झाल्यावर तुझी व तुझ्या नवऱ्याची ज्या रात्री गाठभेट होईल त्या रात्री त्याच्याकडे जाण्यापूर्वी तू माझ्याकडे आलं पाहिजेस. तुला आलिंगन देण्याची माझी इच्छा आहे. कबूल? अंबिका म्हणाली व परत फिरली. थोड्याच दिवसांनी तिचे लग्न पांडे देशाच्या राजकुमाराशी झाले. ज्या रात्री पतीच्या महालात पहिल्यांदा जायचे त्याच रात्री गुरुदेवांकडे वचनपूर्तीसाठी जायला हवे होते. त्याप्रमाणे अंबिका गुरुच्या घरी गेली. तिने आपले वचन पुरे केलेले पाहून गुरुला आनंद झाला. तो म्हणाला, अंबिके, तुझी परीक्षा पाहण्यासाठीच मी ही युक्ती केली. जा, परत जा. तुझं पतिव्रत मला मोडायचं नाही. जा, पतीबरोबर सुखानं नांद. माझा तुला आशीर्वाद आहे. अंबिका प्रसन्न चित्ताने महालात आली. तिचा पती तिची वाट पाहत होता. तू यावेळी कुठे गेली होतीस? राजवाड्याच्या मागच्या बाजूला गेले होते, अंबिकेने सांगितले. मला नाही खरं वाटत. तू वेगळी झोप. महाराज, मी शुद्ध आहे, रागावू नका. पण नवऱ्याचा संशय जाईना. पुढे अंबिकेला घेऊन तो आपल्या गावी आला. अंबिकेने आपण त्या रात्री कुठे गेलो होतो हे नवऱ्याला कधीच सांगितले नव्हते. नवऱ्याचा संशयही तसाच कायम होता. तेव्हा त्याला आपल्या पतिव्रत्याची खात्री पटावी म्हणून अंबिकेने ताज्या सुंदर कमळांची माळ पेटीतून काढून नवऱ्याच्या हाती दिली व म्हणाली, मी वयात आले तेव्हा माझ्या आईनं ही माळ मला दिली होती. जोवर माझं शील चांगलं आहे तोवर ही माळ अशीच टवटवीत राहील असं ती म्हणाली होती. आजवर ही माळ अशीच आहे. ठेवा ती तुमच्याजवळ आणि करून घ्या आपली खात्री. ती माळ 2-3 महिने खरोखरच जशीच्या तशीच टवटवीत राहिलेली पाहून त्याला नवल वाटले. पण अजून संशय थोडा होताच. बायकोची अगदी कडक परीक्षा घेण्याचे त्याने ठरवले. तो म्हणाला, ऐक, उद्यापासून एक दासी घेऊन तू रानात जाऊन राहा. रोज राजवाड्यातून तुला शिधा येईल. मी काशीला जातो आहे. ऐक, दुसऱ्या माझ्या अटी आहेत. रानात तुझ्या स्वतःच्या मिळकतीनेच तू शिवमंदिर बांधलं पाहिजेस. मी परत घरी येण्याच्या अगोदर तुला माझ्यापासूनच गर्भ राहायला पाहिजे.
तोही मला न समजता. 2 वर्षांनी मी परत येईन. माझ्या अटी पूर्ण झाल्या तरच तू माझी बायको, नाहीतर कुणी नाहीस. आणि दुसऱ्या दिवशी अंबिकेची रवानगी रानात करून तिचा नवरा काशीला निघून गेला. बरोबर कमळाची माळ होतीच. 1 महिन्याने तो विजयनगरला आला. विजयनगरचा राजा दुर्वर्तनी तर होताच, पण कुठलीही स्त्री पतिव्रता असूच शकत नाही असे त्याचे ठाम मत होते. पांडे राजकुमाराने ती कमळांची माळ दाखवून आपल्या बायकोच्या पातिव्रत्याची स्तुती केली. तेव्हा विजयनगरचा राजा म्हणाला, एवढंच कशाला, मी आता एक माणूस मदुरेला रवाना करतो. त्यानं तुमच्या बायकोचं शील भ्रष्ट केलं नाही तर नाव बदलीन. ठीक आहे, होऊन जाऊ दे परीक्षा, पांडे राजकुमार म्हणाला. मग तो माणूस हिऱ्या मोत्यांची व्यापाऱ्याचे सोंग घेऊन मदुरेला आला. त्याने तिथे जवाहिराचे दुकान उघडले. एकदा त्या दुकानात देवी या नावाची अंबिकेची दासी जड जवाहीर बघण्यासाठी आली होती. दुकानात ती एकटीच आहे असे पाहून त्या सोंगाड्या व्यापाऱ्याने तिला म्हटले, बाई तू कोण? मी अखंड कावेरीच्या राजस्नुषेची दासी आहे. सध्या वनवासात आहे बिचारी. असं काय झालं? त्यावर ते दासीने आपल्या मालकिनीला नवऱ्याने का टाकले ते सांगितले. तेव्हा तो व्यापारी म्हणाला, एवी तेवी तुझ्या मालकिनीचं नाव बदू झालेलंच आहे. मग तिची माझी एक रात्र भेट होईल असं कर की काही. त्याच्याबद्दल मी माझी सारी दौलत तुम्हा दोघींना देईन, म्हणजे तुमचं दैन्य तरी फिटेल. दासीने त्याला संमती दर्शवली व ती घरी आली. तिने मालकिनीला ते व्यापाऱ्याबद्दल सांगितले. अंबिकेने शांतपणे सारे ऐकून घेतले. मग तिने तिला आपल्या विश्वासात घेतले व नवऱ्याने आपल्याला का सोडले त्याची सारी हकीकत सांगितली. नवऱ्याने घातलेल्या अटीही सांगितल्या व ती म्हणाली, देवी, तुझ्या वाचून मला कुणाचा आधार आहे? बरं, मी पतिव्रता आहे. माझं पातिव्रत्य मला सिद्ध करून दाखवायचं आहे. कमळाची माळ त्यांना पुरेशी वाटत नाही. माझ्याच खर्चानं शिवमंदिर बांधायचं आहे. त्याच्यासाठी या व्यापाऱ्याचे धन उपयोगी पडेल. आपल्या वाड्यातल्या एका सुंदर दासीला रात्रीपुरतं सजवून अंबिका राणी करता येईल. व्यापाऱ्याला कुरकुर करायला जागा राहणार नाही. माझं शील देखील शुद्ध राहील. करशील एवढं? मी पुढं तुला मोठं बक्षीस देईन. देवीला आपल्या मालकिनीची दया आली व कौतुकही वाटले आणि लगेच एका सुंदर दासीची योजना अंबिकेची जागी करून तिने व्यापाऱ्याला अंबिकेच्या घरात आणले. देवीच्या स्वाधीन सारे जवाहीर करून अंबिकेला आपण भ्रष्ट केले या आनंदात तो तोतया व्यापारी विजयनगरला परतला व मोठ्या प्रौढीने आपला पराक्रम सांगू लागला. राजपुत्राने पाहिले तो कमळांची माळ तर पूर्वीसारखीच प्रफुल्ल होती. इकडे त्या व्यापाऱ्याने तर अंबिकेचे दोन दागिने खुणेसाठी आणले होते. ते पाहून राजपुत्राची तळव्याची आग मस्तकाला गेली आणि आपली बायको शुद्ध राहिली नाही अशा संशयाने त्याला अधिकच घेरले. जावे व तिचा जीव घ्यावा असे त्याला वाटले, पण त्याने काही दिवस धीर धरायचे ठरवले. विजयनगरच्या राजानेही त्या माळेत काही अर्थ नाही, अंबिकेचे पातिव्रत्य म्हणजे एक नाटक आहे असे म्हटले. तेव्हा पांडे राजकुमार तिथून निघाला आणि प्रवास करू लागला. 7 महिन्यांनी तो काशीला आला. तिथे सिंहल द्वीपच्या राजकुमाराशी त्याची गाठ पडली. सिंहल राजकुमाराचे वैभव पाहून त्याचे डोळे दिपले. तो म्हणाला, हा राजपुत्र पहा कसा सुखी आहे, नाहीतर मी. पुढे त्याने सिंहलकुमाराशी मैत्री केली. सिंहलकुमार हा मोठा शौकीन व रंगेल होता. ख्याली खुशाली ऐश आराम यातच तो गर्क झालेला असे. पांडे राजकुमारही सिंहलकुमारला प्रसन्न करून घेण्यासाठी बाह्यत साऱ्या उत्सवात चैनीत भाग घेई. इकडे अंबिकेने व्यापाऱ्याने दिलेली सारी दौलत देवीच्या स्वाधीन करून तिला शिवमंदिर बांधून घ्यायला सांगितली व आपण एकटीच काशीला जायला निघाली. तिने आपल्या बापाला गुप्तपणे पत्र पाठवून आपली हकीकत कळवली. त्याच्याकडे पैशाची व दासदासींची मागणी केली. बापाने ताबडतोब काही माणसे व बरेच धन तिच्याकडे पाठवले. त्याने आपल्या विश्वासातील दोन मंत्रीही गुप्त वेशाने मुलीच्या मदतीसाठी पाठवले. त्यापैकी एकजण शिवमंदिराच्या देखरेखीसाठी राहिला, दुसरा तिच्याबरोबर काशीला जाण्यासाठी निघाला. प्रवासात जाताना अंबिकेने पुरुषाचा वेश घेतला. राजकुमाराच्या थाटात तिची स्वारी मोठ्या लवाजम्यानिशी बाहेर पडली. सिंहलद्वीपचा राजकुमार म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून अंबिकाच होती. एकदा सिंहलकुमार व पांडेकुमार यांच्या गप्पागोष्टी चालल्या होत्या. सिंहलकुमार म्हणाला, मित्रा, इथं इतकं नाचणं गाणं मौज मजा चाललेली असताना तू असं उदास का दिसतोस? माझी बायको बेईमान कशी निघाली तशी तुझी निघती तर तुला समजलं असतं. पण मला बायकोच नाही आणि कधी येणार पण नाही. मला कुणाबरोबर लग्नच करायचं नाही.
ते जाऊ दे, पण काय केलं तुझ्या बायकोने ते सांगशील? त्याबरोबर पांडे राजकुमाराने विजयनगरच्या बनावट जवाहिराने आपल्या बायकोला कसे भ्रष्ट केले ते सांगितले. ते ऐकून सिंहलकुमार म्हणाला, जाऊ दे, विसर आता तिला. माझ्या दासीपैकी सर्वात सुंदर आणि प्रेमळ दासी तुझ्याकडे पाठवतो. अशी नाचते की सांगता सोय नाही. पांडे राजकुमारालाही ही कल्पना पसंत पडली. तेव्हापासून रोज रात्री अंबिका दासीच्या वेशात आपल्या पतीकडे जाऊ लागली. स्वतःला दिवस गेले आहेत अशी खात्री होताच तिने नवऱ्याकडून ती कमळांची माळ, त्याची अंगठी, कंठी वगैरे जिन्सा खुणेसाठी मागून घेतल्या आणि मग आपल्या बापाचे आपल्याला तातडीचे बोलावणे आल्याचे निमित्त करून सिंहलकुमाराने पांडेकुमाराचा निरोप घेतला. मात्र जाता जाता तो म्हणाला, तुझी बायको पतिव्रता नाही असं मला वाटत नाही. विजयनगरच्या प्रधानाने सांगितलेलं खोटं कशावरून नाही. जरा जा आणि स्वतःच खात्री करून घे. अंबिका मदुरेला आली आणि 6 महिन्यातच पांडेकुमारही परतला. आपली बायको गरोदर आहे हे पाहून त्याला फार राग आला. जेव्हा देवी रोजच्याप्रमाणे वाड्यात शिधा नेण्यासाठी आली तेव्हा तो म्हणाला, तुझ्या मालकिनीला ज्याच्यापासून मूल होणार आहे त्याच्याकडूनच माग ना शिधा. महाराज, आपणच त्या मुलाचे वडील. रोज मी वाड्यातूनच शिधा नेते. मग थोडा वेळ थांबून ती म्हणाली, महाराज, आपल्याला सिंहलकुमार आठवतो का? हो, मग तो सिंहलकुमार म्हणजेच माझी मालकीण. रात्री येणारी दासी म्हणजेच अंबिका. असे म्हणून देवीने विजयनगरच्या जवाहिराची व शिवमंदिराची सारी कहाणी राजपुत्राला सांगितली. अंबिकेने साऱ्या अटी पूर्ण केल्या होत्या. कमळांची माळ तशीच टवटवीत होती. आता पांडेकुमाराचा संशय फिटला व तो अंबिकेपाशी सुखाने राहू लागला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.